नव्या वर्षात सोलापूरकरांसाठी एक नवं गिफ्ट मिळालं आहे. शहराच्या विकासात भर घालणारे हे गिफ्ट म्हणजे रिंग रोड होय. सोलापुरातील जड वाहतूक कायमची हद्दपार करण्यासाठी Solapur शहराच्या बाहेरून रिंग रोड अर्थात बाह्य वळणाची सतत मागणी होत होती. मे दोन हजार बावीसपासून सुरू असलेले रिंग रोडचे काम आता पूर्ण झाले असून हा रोड वाहनांसाठी खुला करण्यात आला आहे. या कॉरिडॉरच्या प्रकल्पात केगाव ते हगलूर अशा एकूण पंचेचाळीस किलोमीटरच्या रिंग रोडची निर्मिती करण्यात आली आहे. सोलापूरच्या हद्दीतील एकूण पाच विभाग शहराशी सहजपणे जोडण्यासाठी या रिंग रोडची निर्मिती करण्यात आली आहे. या रिंग रोडचे काम ओझानून land M E P Solapur ring road private limited या कंपनीला देण्यात आले होते. या कंपनीने कमी वेळेत उत्तमरित्या हे काम केले आहे. दरम्यान या चांगल्या रस्त्याचे जाळे परिसरातील कायदा सुव्यवस्था आणि सुरक्षा राखण्यास मदत करेल असं कंपनीचे एम डी अमय प्रताप सिंग यांनी म्हटले आहे.
नमस्कार, मी बद्रीनाथ आनंदराव थोरे. आपला हा बिजापूरचा बायपास बनेल, हा एक नंबर व्यवस्थित काम बनलेलं आहे. काही अडचण नाही. Solapur बायपास आम्हाला अडचण नाही आहे. आम्हाला पहिले अडचण होती, आता काही अडचण नाही. ह्या रोडवर यायला आम्हाला काही अडचण नाही. हा एक हा एक नं हा बायपास बनला, हा एक नंबर बायपास बनलेला आहे आमच्यासाठी. आम्हाला काही तकलीफ नाही, काही नाही, काही व्यवस्थित सगळं व्यवस्थित चालू आहे आमचं.
त्याच्यामुळं सोलापूरचा विकास होईल का?
याच्यामुळं आता पुढं चालून सरी सोलापूरचा विकास झाला पाहिजे आणि सोलापूरचा विकास करा. कारण की पहिले जे होतं मधलं तर मधून काही व्यवस्थित नव्हतं. आता हा बायपास झाला, याच्यामुळे सोलापूरचा विकास झाला, हा रिंग रोड झाला, याच्यामुळं सोलापूरचा चांगला विकास झालेला आहे.
हा जी विजापूर बायपास जी झाला आहे ह्या केगाव रस्त्यावर पुणा हायवेला, ह्या ह्या रिंग रोडमुळे जे Solapur सिटीमध्ये जी जगा जाणाऱ्या गाड्या आहेत ना, ते बायपासने ह्या रिंग रोडने जात आहेत विजापूरला. त्यामुळे सिटीमध्ये जे ॲक्सिडेंट होणार ॲक्सिडेंट होतं आहे त्या ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी झालेलं आहे. त्यामुळे ही रिंग रोड जे झालेलं आहे ते चांगल्यासाठी झालेलं आहे आणि नागरिकांच्या सुविधा वाढलेल्या आहेत, सोलापूरला शोभा आलेली आहे. ह्या बायपासमुळं की वाहतूक ही सुरळीत चाललेली आहे, येण्या जाणाऱ्याला त्रास होत नाही या बायपासमुळं, सगळं व्यवस्थित चाललेलं आहे ह्याच्यामुळं.
विकास होईल का सोलापूरचा?
त्यामुळं ही सोलापूरचा विकास बी होणार आहे ह्या रस्त्यामुळं, कारण जे बाहेरगावावरून येणारे लोक आहेत त्यांच्यासाठी हा रस्ता जी झाला आहे बायपास ती सुखद समृद्धीचा झालेला आहे आणि ह्याच्यामुळं ॲक्सिडेंट ॲक्सिडेंट होत नाही आहेत. त्यामुळे जे रस्ता झाला आहे ते चांगल्यासाठी झाला आहे. ह्याच्यानंतर की सोला भविष्यात सोलापूरचा विकासही साध्य होईल ह्या रस्त्यामुळं आणि अजून झालेला आहे. माझं नाव बाळू यमगर, मी आहे क्रुझर ड्रायव्हर.